सांगलीमध्ये आज मराठा समाजातर्फे राज्य शासनाने 10% आरक्षण विधेयक पारित केलं आहे. GRची सांगलीमध्ये मराठा समाजाने होळी केली आहे. ओबीसीमधूनच आरक्षण मिळालं तरच ते आरक्षण टिकणार आहे. राज्य सरकारने दिलेले आरक्षण हे न्यायालयात टिकणारे नसून निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेला निर्णय आहे. या विधेयकाला सर्वपक्षीय आमदारांनी पाठिंबा दिला आहे. त्यांचा देखील मराठा समाजाकडून निषेध करण्यात आला आहे. उद्या जरांगे पाटील यांनी एक बैठक आयोजित केली आहे. आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी हे आंदोलन आणखी तीव्र करणार आहे, असा इशारा मराठा समाजातर्फे देण्यात आला आहे.
जय जिजाऊ. आज मराठा क्रांती मोर्चा, मराठा आरक्षण सांगली जिल्हा मराठा आरक्षणासाठी आज आम्ही आजच्या सरकारनं 10% आरक्षण दिलेलं आहे मराठा समाजाला, तर त्याचा जाहीर निषेध आज आम्ही होळी करून GRची होळी करून केलेला आहे. कारण गेल्या 2 वेळा मराठ्यांना आरक्षण दिलं, परंतु न्यायालय टिकलं नसल्यामुळं आजही तीच परिस्थिती आज परत आणखीन एकदा ह्या सरकारनं काही OBC पुढाऱ्यांच्या म्हणण्याला मान देऊन म्हणा किंवा त्यांच्या पुढे झुकले म्हणा, काही हरकत नाही. तर त्यामुळं आम्ही सर्व जे राजकीय पुढारी ज्या ह्या आरक्षणाला विधेयकाला पाठिंबा दिलेला आहे त्या सर्व आमदारांचा, मंत्र्यांचा आम्ही जाहीर निषेध करत आहे. धन्यवाद. हे मराठ्यांना जे आज घोषणा झालेली आहे ते 50% आत आमची मागणी असताना OBCमधून, तर आज परत एकदा ओपनमधनं म्हणजे मराठाला ओपनमधूनच किंवा 50%च्या वरच आरक्षण दिल्यामुळं जे कोर्टात 100% टिकणार नाही आहे. त्यामुळं फक्त हे इलेक्शन पुढं तोंडावर आलेलं आहे. त्या इलेक्शनसाठी ह्या सध्याच्या सरकारनं ही घोषणा केलेली आहे आणि आम्ही त्याचा जाहीर निषेध करत आहे. नाही, ते आता उद्या आम्हाला कळेल, त्यांच्या ह्याच्याप्रमाणे आदेशाप्रमाणे आम्ही आंदोलन चालू ठेवणार इथून पुढं. कारण मनोज जरांगे पाटील आत्ता उपोषणाला बसलेलेच आहेत, पण त्यांचा आणखीन पुढचा काय स्टँड आहे ते आज उद्याच्या बैठकीत आम्हाला समजेल.